या तयार केलेल्या खतांचा वापर महिन्यातून एकदा जरी तुम्ही गुलाब, मोगरा, जास्वंद यासारख्या फुलांच्या झाडांसाठी केलात तरी देखील झाडांची वाढ ही चांगली होऊन झाडे कळ्या फुलांनी अगदी भरगच्च होऊन जातील. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये फुलांच्या झाडांच्या चांगल्या वाढीसाठी, भरपूर फुले येण्यासाठी झाडांना कोणकोणती खते द्यायची, झाडांची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची, या सगळ्या विषयाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. झाडांच्या चांगल्या वाढीसाठी, भरपूर फुलांसाठी खते देणे हे जसे आवश्यक असते तसेच या झाडांना भरपूर सूर्यप्रकाश मिळणे हे देखील तितकेच आवश्यक असते. मात्र आता उन्हाळ्यामध्ये जे दुपारचे कडक ऊन असते त्या उन्हापासून या झाडांचे थोडे संरक्षण करावे, कारण दुपारच्या या कडक उन्हामुळे आपल्या झाडांची जी पाने आहेत ती कधी कधी जळतात, करपतात. काही वेळेस तर आपले झाड देखील हे कडक उन्हामुळे हे खराब होण्याची शक्यता असते. झाडांना आता उन्हाळ्यामध्ये पाणी देखील हे भरपूर द्यावे. कुंडीतील मातीमध्ये हा ओलावा राहील इतपत या झाडांना पाणी मिळणे हे आवश्यक असते, तरच आपली झाडे ही चांगली वाढतील आणि फुले देखील ही जास्त प्रमाणामध्ये ही देत राहतील. झाडावरती अशा प्रकारे भरपूर कळ्या, फुले येण्यासाठी आपले झाड देखील तितकेच निरोगी, सुदृढ, मजबूत असणे हे आवश्यक असते, कारण आपल्या झाडावरील ज्या फांद्या आहेत जेवढ्या मजबूत तेवढीच फुले देखील ही जास्ती लागतात. तर त्यासाठीच आज आपण ज्या दोन खतांचा वापर करणार आहोत त्यातील हे जे पहिले खत आहे हे मी शेणखतापासून हे तयार केलेले आहे. या खतामध्ये हे नायट्रोजनचे प्रमाण हे जास्ती असते, त्यामुळे आपल्या झाडांची वाढ ही चांगली होऊन झाड हे निरोगी सुदृढ राहण्यासाठी याचा खूप चांगला फायदा होतो. तर हे खत तयार करण्यासाठी जे शेणखत आहे किंवा जे शेणी असतात ते आपल्याला दोन दिवसासाठी अशा प्रकारे पाण्यामध्ये ह्या भिजत ठेवायच्या, जेणेकरून याच्यातील जी सर्व पोषक तत्वे आहेत ती पाण्यामध्ये उतरतील आणि आपले हे जे खत आहे ते तयार होईल. अशा प्रकारे लिक्विड खते करून आता उन्हाळ्यामध्ये जर आपण झाडांना दिलीत तर झाडांना खूप चांगला असा फायदा होतो. आता या तयार केलेल्या या खताचा वापर झाडांना कसा करायचा हे आता आपण पुढे पाहणार आहोतच. त्यानंतर झाडांना देण्यासाठी हे जे मी दुसरे खत तयार केलेले आहे त्यासाठी मी ताक आणि अंडे या दोन वस्तूंचा वापर हा केलेला आहे. हे खत तयार करण्यासाठी एक ग्लास ताकामध्ये ही दोन अंडी मी टरफलासकट ही मिक्स केली होती आणि मिक्स केल्यानंतर देखील याचा वापर हा झाडांना लगेच न करता ते तीन दिवस सावलीत झाकून हे ठेवून द्यायचे आणि तीन दिवसानंतर अशा प्रकारे खत तयार झाल्यानंतरच याचा वापर हा झाडांना करायचा आहे.
आणि याचा वापर झाडांना खत म्हणून करताना देखील अगदी प्रमाणशीरच करायचा आहे, याचा वापर हा जास्ती करायचा नाही. ताक आणि हे जे अंडे आहे याच्यामध्ये कॅल्शियम, प्रोटीन यासारखे घटक हे जास्ती प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे आपल्या झाडांची जी वाढ आहे ती चांगली होतेच, पण झाडावरील ज्या फांद्या आहेत त्या सुदृढ मजबूत होण्यासाठी देखील याचा खूप चांगला असा फायदा होतो. झाडावरील जी पाने आहेत ती मोठ्या आकाराची होऊन हिरवीगार, तजेलदार आणि चमकदार होण्यासाठी देखील या खताचा वाप-, वापर केला तर खूप चांगला असा फायदा होतो. आपल्या झाडाची पाने ही जेवढी निरोगी तेवढेच आपले झाड देखील हे निरोगी असते. आता या तयार केलेल्या दोन्ही खतांचा वापर हा झाडांना कसा करायचा हे आता आपण पाहूया. तर त्यासाठी मी हे शेणखतापासून तयार केलेले हे जे लिक्विड खत आहे ते मी एक मग घेतलेले आहे आणि या एक मग खतामध्ये आपल्याला तीन ते चार चमचे एवढाच या दुसऱ्या खताचा वापर हा करायचा आहे. जास्ती वापर या खताचा हा करायचा नाही. तर हे दोन्ही खते ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि मिक्स केल्यानंतर देखील याचा वापर हा डायरेक्ट झाडांना न करता ते पाण्यामध्ये हे डायल्यूट करून नंतरच याचा वापर आपण झाडांना करणार आहोत, कारण हे तयार केलेले खत हे थोडे स्ट्रॉंग असते, त्यामुळे तसाच वापर जर तुम्ही झाडांना केला तर झाडांना नुकसान होण्याची ही शक्यता असते. त्यामुळे जेवढे आपण खत तयार केलेले आहे त्याच्यामध्ये पाच ते सहा पट अधिक साधे पाणी मिक्स करून नंतरच आपण याचा वापर हा झाडांना करणार आहोत. अशा प्रकारे ही लिक्विड खते आता उन्हाळ्यामध्ये तुम्ही झाडांना दिली तर झाडांना खूप चांगला असा फायदा होतो. जेव्हा आपण ही खते झाडांना देतो तेव्हा कुंडीतील माती ही थोडी वरच्या बाजूची ही कोरडी असावी. त्या अशा मातीमध्ये जेव्हा तुम्ही ही लिक्विड खते देता तेव्हा ती मातीमध्ये ही व्यवस्थित मिक्स होऊन झाडांच्या मुळापर्यंत ही व्यवस्थित पोहोचली गेल्यामुळे झाडांना खूप चांगला असा फायदा होतो. आता या खताचा वापर हा झाडांना किती प्रमाणामध्ये करायचा, तर दहा ते बारा इंचाची कुंडी असेल तर एक मग आणि त्यापेक्षा छोटी किंवा मोठी कुंडी असेल तर कमी किंवा जास्त प्रमाणामध्ये हे खत तुम्ही महिन्यातून एकदा जरी दिलेत तरी देखील झाडांची वाढ ही चांगली होऊन झाडे अगदी कळ्या आणि फुलांनी भरगच्च होऊन जातील. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.